नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T व्हीमध्ये तुमचं स्वागत. पुन्हा तीच विनंती, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ दे. आणि हा तर व्हिडिओ हा महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरामध्ये पोहोचला आहे. दीनानाथ मंगेशकर यांच्या नावानं असलेलं पुण्यातलं जे रुग्णालय, जे स्वर्गीय लता मंगेशकर यांच्या पुढाकाराने स्थापन झालं, त्या रुग्णालयातल्या दुर्दैवी घटनेनंतर अनेक मूलभूत प्रश्न उपस्थित झाले. आणि खरं म्हणजे बात निकलेगी तो बहुत दूर तलक जाएगी अशी स्थिती आहे. कारण रुग्णालयाचं जे स्पष्टीकरण आलंय ते प्रथमदर्शनी ऑन the medical ground बऱ्याच अंशी ते बरोबर आहे असं ह्या क्षेत्रातल्या तज्ज्ञांचं मत आहे. कारण ह्या ज्या दुर्दैवी महिला आहेत ज्यांचा मृत्यू झाला त्यांना मंगेशकर रुग्णालयामध्ये भरती करून घेतलं नाही, त्यानंतर जवळपास त्या दुसऱ्या रुग्णालयामध्ये गेले आणि तिथे त्यांचा मृत्यू झाला. यातला काळही बराचसा मोठा आहे, म्हणजे रुग्ण तिथं स्टॅबिलाइज झाला आणि त्याच्यानंतर त्यांचं ऑपरेशन होऊन दुर्दैवाने, आणि त्याबरोबरच ह्या दुर्दैवी महिलेच्या बरोबर काही मेडिकल कॉम्प्लिकेशन्स होते जे आता मंगेशकर रुग्णालयाने सांगितले, आणि ते कॉम्प्लिकेशन्स कदाचित त्यांचा जो दुर्दैवी मृत्यू झाला त्याच्यामध्ये काही महत्त्वाचा भाग त्यांनी वठवला आणि जुळ्या मुली होत्या वगैरे आपण बघतोच आहोत ते. त्यासोबतच आता मंगेशकर रुग्णालयानं जे तपशील जाहीर केलेत की त्यांचा चॅरिटी संदर्भातला जो काही गेल्या चार पाच वर्षातला दोन हजार एक दोन साली हे रुग्णालय आलं आणि त्यानंतर कोविड काळामध्ये आता मग गुलेनबेरी सिंड्रोमचा आउटब्रेक झाला तेव्हा, आणि त्यांचं असं मत आहे की ते रोज इथे मोफत रुग्णांना मोठ्या प्रमाणामध्ये उपचार देतात, कोणतीही अशी चुकीची मेडिकल प्रॅक्टिस करत नाहीत, म्हणजे कट प्रॅक्टिस असेल किंवा रुग्णांना ओव्हरचार्ज करणं असेल ते ते करत नाहीत. हे त्यांचं जे काम आहे ते ह्या घटनेमुळं झोकाळलं गेलं आणि मग त्यांनी पुण्यात जी सुरू असलेली आंदोलन आहेत आणि ते दिसतंय की ते कॅमेऱ्याच्या साथीनं सुरू आहे. ते जे रुग्णालयाच्या आजच्या स्टेटमेंटमध्ये म्हटलंय की जबाबदार माध्यमाच्या कॅमेऱ्याच्या साथीनं तिथे आंदोलन करणाऱ्यांची संख्याही किती असते हाही प्रश्न महत्वाचा आहे. कारण हे मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय की ही शोबाजी करायला नको, एक प्रिस्क्राईब पद्धती असते, त्या प्रिस्क्राईब पद्धतीप्रमाणे चौकशी होऊन त्यातला जो दोषी असलेला घटक आहे त्याच्याबद्दल कारवाई व्हायला हवी. पण काही लोक रुग्णालयाच्या वर चढून तात्काळ अमक्या अमक्याला अटक करा असं जेव्हा म्हणतात तेव्हा हे एक बनाना रिपब्लिकचं द्योतक आहे असं आपण मानतो. आणि अर्थात त्यांना का दोष द्यायचा? खुद्द मुख्यमंत्र्यांनी नागपूरमध्ये जेव्हा दंगल झाली तेव्हा ज्या आरोपींची घरं पाडली तर त्या संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालयाने पण सांगितलं होतं ह्यापूर्वी की असा बुलडोझरचा न्याय.
असा जो बुलडोझरचा न्याय आहे तो देणं आणि तात्काळ झटपट निकाल मिळवून घेणं हे काही योग्य नाही आहे. आता त्याचेच पडसाद हे समाजामध्ये उमटत असतात आणि म्हणून समाजातला घटक हा लगोलग असं म्हणतो की आम्हाला याचा न्याय न्याय हा असायला हवा. अर्थात ती सगळी संपूर्ण संवेदना त्या कुटुंबाबरोबर आहे आणि सगळा जो तपशील घटनाक्रम बाहेर येईल तो घटनाक्रम महाराष्ट्राला कळेलच. पण यातनं मूलभूत प्रश्न जे वेगळे निर्माण झालेले आहेत ते जास्त महत्वाचे, कारण आपण सगळेच प्रतिक्रियावादी असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये जवळपास बारा हजार बेड जे चॅरिटेबल अंतर्गत उपलब्ध असतात रोज, त्या बेडचं काय होतं हा खरा प्रश्न आहे. आणि यातले बहुतांश बेड हे अशा रुग्णालयामध्ये आहेत की ज्याचं व्यवस्थापन हे राजकीय मंडळीकडे आहे. अर्थात राजकारणीच सगळ्या गोष्टी चुकीच्या करतात असं मानायचं काही कारण नाही, कारण त्यांना त्यांच्या मतदारसंघातले जे मतदार आहेत त्यांच्या दृष्टीनं काम करायचं असताना ते करतातही. अगदीच आता उपमुख्यमंत्र्याचं मेडिकल हेल्प सेंटर असेल किंवा खुद्द मुख्यमंत्र्याचं आता मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष असेल, त्यातनं उत्तम काम होतं. पण आपली एकूणच सार्वजनिक व्यवस्था ही कोसळलेली आणि म्हणून ह्या चॅरिटेबल संदर्भातले सगळे जे तपशील आहेत ते आपण नीट समजून घेतले पाहिजेत. म्हणून म्हटलं की हा व्हिडिओ घराघरामध्ये जाऊ द्या. तर Maharashtra Public Trust Act nineteen fifty हा कायदा खूप महत्वाचा आहे, ज्या कायद्याअंतर्गत हे सगळे चॅरिटेबल रुग्णालय की ज्यांना शासनानं काही ना काहीतरी स्वरूपाची मदत केलेली आहे, जसं मंगेशकर रुग्णालयाला जमीन दिलेली आहे, तर याच्यामध्ये हे ह्या कायद्यान्वये ह्या सगळ्या रुग्णालयावरती बंधन आहे. Charitable hospitals in Maharashtra are governed by कोणत्या कोणत्या कायद्याने हे रुग्णालय त्याचं नियंत्रण केलं जातं. एक, Maharashtra Public Charitable Act nineteen fifty, दोन बॉम्बे पब्लिक ट्रस्ट रूल्स, तीन various government resolution G R, specially त्यातले दोन जे सरकारनं काढलेले आदेश आहेत ते महत्वाचे आहेत. तीन तसे निघाले, दोन हजार नऊला एक निघाला, दोन हजार चौदाला एक निघाला, दोन हजार अठराला एक निघाला. आणि याच्यातनं काय झालं तर मॅन्डेटरी बंधनकारक अशा पद्धतीच्या काही गोष्टी सरकारनं ह्या रुग्णालयावरती टाकल्या. मध्ये श्री राहुल नार्वेकर जे महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष आहेत त्यांनी सांगितलं की अशा प्रत्येक रुग्णालयाने आज आमच्याकडे किती बेड उपलब्ध आहे त्याची माहिती रुग्णालयाच्या बाहेर लावली पाहिजे. आणि म्हणून मी म्हटलं की मंगेशकर रुग्णालयाचं ऑन the medical ground जरी म्हणणं बरोबर आपण गृहीत धरलं तरी अशा ज्या गोष्टी आहेत की ज्या त्यांनी खरोखर केल्यात का, कारण चॅरिटेबल हा प्र नाव मंगेशकर रुग्णालयाच्या बोर्डमध्ये मला दिसलं नाही, जे असणं आवश्यक आहे, जे कायद्याने बंधनकारक आहे. तर ही जी गोष्ट ना ती बात निकलेगी तो बहुत दूर तलक जाएगी, त्याच्यात येतं ते आपल्याला. Mandatory free and concessional quota किती आहे बघा. Charitable hospitals, specially those that got land or other benefits from the government at stabilized rates, are required to reserve a certain percentage of their services for the poor. हे कायद्यातलं मी सांगतोय. Obligation of the hospital.
आता काय त्यांच्यावरती बंधन आहेत? Must publicly display the availability of free and concessional bed. प्रत्येक रुग्णालयाने किती आमच्याकडे बेड आज अवेलेबल आहेत हे फ्री आणि कन्सेशनल त्याची माहिती द्यायची आहे, कायद्यानं बंधनकारक. Must report quarterly to the charity commissioner regarding utilization of the free concessional beds. जे आता मंगेशकर रुग्णालयाने म्हटलं की आम्ही तर यांना प्रत्येक गोष्ट चॅरिटेबल कमिशनरला कळवतो, पण महाराष्ट्रातलं प्रत्येक चॅरिटेबल हॉस्पिटल हे करतं का? तर नाही करत. Can not refuse emergency treatment based on inability to pay. हे अत्यंत महत्वाचे आहे. मंगेशकर रुग्णालयाबद्दलचा जो अत्यंत आक्षेपार्ह जो भाग आहे तो असा आहे की कायद्यानं मंगेशकर रुग्णालय असेल किंवा कोणतंही रुग्णालय हे आमच्याकडं तुम्ही आमच्याकडं तुम्ही पैसे डिपॉझिट केलेले नाहीत म्हणून ते आमच्याकडं तुम्ही डिपॉझिट केलं नाही म्हणून ते इमर्जन्सी केसमध्ये अशा पद्धतीनं रुग्णाला त्याची सेवा देण्याचं नाकारू शकत नाही. आता असं जर त्यांनी केलं तर पेनाल्टी काय? म्हणून मी म्हटलं की सगळे आपण जे आहोत ना प्रतिक्रियावादी आहोत, ह्याची जर मॉनिटरिंग सातत्यानं होत राहिली असती तर हा जो अत्यंत दुर्दैवी प्रकार घडला महाराष्ट्रामध्ये, एका महिलेला आपला जीव गमवावा लागला, दोन मुलं आज अनाथ झाली, तर ते घडलं नसतं. Penalties for non compliance. If a hospital fails to provide the mandated services, एक, the charity commissioner can initiate action under the act. Charity कमिशनरला तो अधिकार आहे. दोन, hospitals may lose concessions like land, electricity or water subsidies. तीन, the government can take legal action including criminal proceeding in extreme cases. ह्या तिन्ही गोष्टी होऊ शकतात. आत्ताच मुख्यमंत्री म्हणाले की चॅरिटी कमिशनरला आम्ही या संदर्भामध्ये काही अधिकार दिलेले आहेत जे पूर्वी नव्हते, म्हणजे होते पण त्यात काही मॅन्डेटरी मॅन्डेट करून काही नवीन बदल सुचवून ते केलेलं नाही. अगदीच मंगेशकर रुग्णालयाने खरोखर याच्यामध्ये चुकीच्या गोष्टी केल्या असतील तर सरकार त्यांच्या विरोधामध्ये क्रिमिनल प्रोसिडिंग सुद्धा करू शकतं. आणि याच्यामध्ये मॉनिटरिंग करणारे ऑथॉरिटी कोण आहे तर charity commissioner Maharashtra state, local civil surgeon of government health officer. आता याच्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये काय घडले बघा. In two thousand twenty four twenty five the government reviewed compliance across multiple hospitals. There is a push to bring more transparency and accountability through online portals and complaint mechanism. ह्याच्यामध्ये सरकारने दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एक अशा पद्धतीची यंत्रणा तयार केली की प्रत्येक रुग्णालयामध्ये किती बो बेड आहेत अवेलेबल त्याबद्दलचा एक चार्ट तयार केला आणि त्याप्रमाणे ते मॉनिटरिंग होतं आणि ते बहुतांश मॉनिटरिंग हे आता सीएमओ ऑफिसमधनं होतं. आता मुंबईमध्ये बरीच हॉस्पिटल्स अशी आहेत की जी हॉस्पिटल्स ही चॅरिटेबल आहेत, मंगेशकर तर आहेच. आता मुंबईमध्ये बघा, B D Petit Parsi General Hospital located at Bomanji Petit Road, Cumballa Hill. This hospital has been serving patient since nineteen twelve, offering a range of medical services. दुसरं आहे Sushrut hospital and research centre. तिसरं आहे भाटिया हॉस्पिटल. पुण्यामध्ये रुबी हॉस्पिटल हे सुद्धा चॅरिटेबलमध्ये चॅरिटेबलमध्ये येतं. Grant medical foundation Ruby hospital, K E M hospital आहे, शेठ ताराचंद रामचंद्र चॅरिटेबल हॉस्पिटल आहे. ठाण्यामध्ये कौशल्य मेडिकल फाउंडेशन आहे.
जीवनदायी चॅरिटेबल हॉस्पिटल आहे, अमरावतीमध्ये अल मदिना चॅरिटेबल हॉस्पिटल आहे, अंबादेवी चॅरिटेबल हॉस्पिटल आहे, नाशिकमध्ये रोटरी I hospital आहे, आरोग्यशाळा हॉस्पिटल आहे. आणि ह्या सगळ्या हॉस्पिटलकडे मिळून साधारणपणे बारा हजार बेड असे आहेत की जे या रुग्णांना रोज तेवढे बेड असायला हवेत. आता याच्यामध्ये काही नियम पण आहेत की ही कोणाची कॅटेगरी आहे, फ्री ट्रीटमेंट कोणाला आहे, provisions ten percent of total bed capacity must be reserved for the patient below the poverty line, ज्याला आपण बीपीएल म्हणतो, completely free of charge. Concessional treatment कोणाला आहे, ten percent of bed capacity must be reserved for the low income group who should be given treatment at fifty percent of the standard charges. पन्नास टक्के याच्यामध्ये रुग्णाच्या फीसमध्ये त्यांना सूट द्यावी लागते. आता बिलो पॉवर्टी लाईनसाठी काय क्रायटेरिया आहे, तर obviously yellow ration card, B P L card, income certificate. Low income ग्रुपसाठी काय आहे, income certificate showing income below a threshold like less than one lakh rupees. आणि ऑब्लिगेशन्स पण मी तुम्हाला सांगितली. महाराष्ट्रामध्ये थोडी थोडकी नाही, अशी जवळपास बारा हजार बेड्स आहेत की जे बेड हे रोज या रुग्णांसाठी उपलब्ध असतात आणि त्याच्यातनं ह्या रुग्णांना उपचार मिळावे असं अपेक्षित आहे. हे अपेक्षित असलेली जी गोष्ट आहे ती मॉनिटर करण्यासाठी गव्हर्नमेंटची स्वतःची ऑफिशियल चॅरिटेबल कमिशनरची जी वेबसाईट आहे त्याचा वापर होऊ शकतो. मुद्दा काय आहे की आत्ता ह्या निमित्ताने ही जी गोष्ट पुन्हा पुन्हा सतत चर्चेत येत असते, एखादा दुसरा असा दुर्दैवी इन्सिडेंट घडला की तर त्याच्यावरती सरकारनं अधिक फोकस करायला हवं. आणि हे जे कॅमेऱ्याच्या माध्यमातून आंदोलन होतात त्याचा शेवट हा फार फार तर जे आंदोलक आहेत त्यांचा राजकीय इसिप्त साध्य होण्यात होईल. जे आपल्याला अपेक्षित आहे, शेवटी एक घटना घडल्यानंतर एक तर त्या कुटुंबाला न्याय मिळायला हवा, त्याच्या पुढं फारसं काही होत नाही. म्हणून मी म्हटलं की आपल्याला गोष्ट जी समजून घ्यायची ती बारा हजार ह्या बेडची आहे. आणि म्हणून मी म्हटलं हा व्हिडिओ तुम्ही अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या, तो कळला पाहिजे. किंवा ही तर अपेक्षा आपण करू शकतो की महाराष्ट्रातल्या प्रत्येक चॅरिटेबल हॉस्पिटलमध्ये आता किमान असे डिस्प्ले तरी बोर्ड होतील. ते नाही झाले तर मी सुद्धा एक घटना ही चर्चेत आली, माध्यमात त्याबद्दल मंथन झालं आणि पुन्हा विरून गेली, याच्या पुढे जाणार नाही. थांबूया आपण इथे. तुम्हाला आमचा हा जो प्रयत्न आहे तो कसा वाटतो तो जरूर कळवा. आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. धन्यवाद.